राजाराम महाविद्यालयातील प्राध्यापकांच्या कथित गैरप्रकारावरून आता राजकारण तापले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवा सेनेचे जिल्हाप्रमुख मनजीत माने यांनी थेट प्राचार्या आणि काही प्राध्यापकांवर गंभीर आरोप करत आज पत्रकार परिषद घेतली. शिक्षक वर्गाच्या मनमानी कारभारावर आवाज उठवणाऱ्या मानेंवरच आता खोट्या गुन्ह्यांची योजना आखली जात असल्याचा दावाही त्यांनी यावेळी केलाय. शिवसेना युवा सेनेचे जिल्हाप्रमुख मनजीत माने यांनी राजाराम महाविद्यालयातील कथित गलथान कारभारावर प्रकाश टाकत एक गंभीर वक्तव्य केले. मागील आठवड्यात विद्यार्थ्यांच्या तक्रारीनंतर त्यांनी काही मुद्दे उचलून धरले होते, ज्यामध्ये कायमस्वरूपी शिक्षकांचं गैरहजर राहणं, बायोमेट्रिक हजेरी फक्त दाखवून महाविद्यालयात न थांबणं आणि एका कंत्राटी प्राध्यापिकेची चुकीची नियुक्ती यांचा समावेश आहे. तसंच काही प्राध्यापकांनी उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्र्यांच्या नावानं तोतया व्यक्तीला महाविद्यालयात आणून आर्थिक फायद्याच्या उद्देशानं इतर प्राध्यापकांवर दबाव आणल्याचा आरोपही माने यांनी केलाय. काही प्राध्यापक सरकारी नियमांचं उल्लंघन करत बांधकाम व्यवसायात गुंतले असल्याचंही माने यांनी सांगितलं. या प्रकारांविरोधात त्यांनी अधिकृत निवेदन सादर केलं असून कारवाईसाठी पाठपुरावा सुरू आहे. मात्र यामुळेच आता त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा डाव रचला जात असल्याची माहितीही त्यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. खोट्या विनयभंग, ॲट्रॉसिटी आणि खंडणीसारख्या गुन्ह्यांमध्ये अडकवण्याचा डाव असल्याचा दावा करत त्यांनी आपल्या जीवाला धोका असल्याचंही सांगितलं. यावेळी बंडा लोंढे, चैतन्य देशपांडे, ओंकार मंडलिक, अक्षय मोरे यांच्यासह युवा सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
की गेल्या चार दिवसापूर्वी तिथल्या प्राचार्यांनी एक मिटिंग घेतली आणि इथून पुढे विद्यार्थी संघटनांनी इथे यायचं नाही, आले तर काळे झेंडे दाखवायचे. त्याचबरोबर एक शिक्षक बरळला की माझे खूप मोठे अधिकारी ओळखीचे आहेत, मी दाखवतो. याची सतर्कता ओळखून आम्ही दिनांक एकवीस रोजी जिल्हा पोलीस प्रमुखांना कळवलं की युवा सेनेची यातनं बदनामी होऊ शकते किंवा खोटे आरोप होऊ शकतात. तुम्ही बघितलं असेल तर हे पत्र आहे, हे एकवीस तारखेचं पत्र आहे. आम्ही मुख्यमंत्र्यांना देखील मेल केला आहे.